नमस्कार, औरंगाबाद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ॲडिशनल सिव्हिल सर्जन डॉक्टर Rajendra Gadekar यांच्याशी बोलणार आहोत. तर सर, मला सांगा, शिवचरण चोपडे हा एक लहान बाळ आपल्याकडं हॉस्पिटलमध्ये आला होता. कोणत्याही हॉस्पिटलनं त्याला म्हणजे इलाज करण्यास नकार दिला होता. तर आपल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता सर तो. तर सांगा मला की काय सांगाल आपण?
आमच्याकडे शिवचरण चोपडे हा 8 महिन्याचा असताना त्याला हृदयविकार होता आणि हृदयविकारामुळं त्याला इन्फेक्शन, निमोनिया असे वेगवेगळे इन्फेक्शन होत होते. तर बाहेर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कुणीही त्याला भरती केलं नाही, परंतु आमच्या टीमला त्याबद्दल माहिती झालं आणि तो बाळाला ते पालक आमच्या DIC म्हणजे डिस्ट्रिक्ट अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर जे आहे, जे कार्यरत जिल्हा रुग्णालयामध्ये, त्या ठिकाणी आल्यानंतर आमच्या ह्या सगळ्या टीमनं त्या पालकाला आणि बाळाला मुंबईला फोर्टिस हॉस्पिटल येथे जे अतितज्ञ विशेषज्ञ सर्जिकल प्रक्रिया प्रोसेस तिथं केल्या जातात, तर त्या ठिकाणी त्या बाळाचं ऑपरेशन केलं आणि ऑपरेशन सक्सेस झाल्यानंतर काल तो फॉलोअपसाठी आलं होतं. तर 2 वर्षाचं ते बाळ आहे, तर अत्यंत गुटगुटीत आणि काही तक्रार त्या पालकांनी केलेली नाही. म्हणून आमच्या टीमनं जे परिश्रम घेतले, त्याला वेळेच्या आत त्याला संदर्भ केला आणि तिथंसुद्धा फोर्टिसच्या हॉस्पिटलच्या सर्जन आणि डॉक्टरांशी संपर्क करून उत्कृष्ट सेवा देण्याचा प्रयत्न केला.
तर सर, मला सांगा की आपल्या हॉस्पिटलमध्ये पेशंट येतात आणि त्यांचे उपचार होतात, कारण काही काही पेशंट असे आहेत की ज्यांना नाही का बाहेर बाहेर हॉस्पिटलमध्ये उपचारी जावे लागतात आणि खूप खर्च होतो. याबद्दल आपण पेशंटला, पालकांना काय सांगाल?
तर यासाठी महाराष्ट्र शासनाचे आणि केंद्र शासनाचा एक डिस्ट्रिक्ट अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर म्हणजे जिल्हा अतिशीघ्र हस्तक्षेप केंद्र, जे लहान बालकांसाठी, ज्यामध्ये लहान बालकं ज्यांना वेगवेगळ्या समस्या असतात, उदाहरणार्थ त्याला आम्ही 4D म्हणतो. एक D म्हणजे डिफेक्ट, ज्याच्यामध्ये व्यंग असतात, ज्या बाळांना जन्मजात व्यंग असतात, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही बाळांचे डोके मोठे असते, त्याला हायड्रोकेफॅलस असे म्हणतात. असं एक बाळ आमच्याकडे आलेलं आहे. तसेच इतर काही हृदय व्यंग असतात किंवा पॅलेटचे व्यंग असतात, चेहऱ्यावरचे व्यंग असतात, तर अशा व्यंग असलेल्या बाळांना आम्ही मुंबई येथे सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठी आपल्या शासनाच्या मार्फत विनामूल्य त्या ठिकाणी ऑपरेशन केले जातात. दुसरं डी आहे डेफिशियन्सी. ज्या बालकांना न्यूट्रिशनल डेफिशियन्सी जातात, विटॅमिन्सचे डेफिशियन्सी, प्रोटीन डेफिशियन्सी, मिनरलची डेफिशियन्सी, अशा डेफिशियन्सी डिसऑर्डर असणाऱ्या बालकांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं, आहाराविषयी मार्गदर्शन केलं जातं. तिसरा डी आहे डेव्हलपमेंटल डिले, ज्यामध्ये शारीरिक आणि मानसिक विकास त्याचा कमजोर असतो, कमी असतो मानसिक, त्याला आम्ही मेंटल रिटार्डेड म्हणतो. तर अशा बालकांसाठी स्पेशल एज्युकेटर किंवा सायकॅट्रिक एज्युकेटर म्हणून काही पदं आहेत, ते त्यांच्या मार्गदर्शनामध्ये त्याच्या डेव्हलपमेंटसाठी या केंद्रामार्फत काम केलं जातं. आणि चौथा डी जे आहे डिसिजेस, वेगवेगळे बालकांना वेगवेगळे जे आजार असतात त्या आजारांना, ज्या आजार मेडिसिननं दुरुस्त होतात ते आजार आमचे बालरोग तज्ज्ञ आणि इतर तज्ज्ञ दुरुस्त करतात. पण ज्यांना शस्त्रक्रिया लागतात अशा बालकांना आम्ही मुंबई, औरंगाबाद या ठिकाणी पाठवून त्यावर शस्त्रक्रिया करून त्यांना आरोग्य चांगलं करण्याचे आमचं हे DIC centre काम करत असतं.
निश्चितच सर, तुमचं कौतुक करावं एवढं कमी आहे, कारण की जालना जिल्ह्यात शासकीय रुग्णालयामध्ये एक 2 वर्षाचं बाळ याला चांगलं उपचार आणि ट्रीटमेंट दिलेली आहे. सर, आपण जेवढं आपलं कौतुक करावं जिल्हा घाटी रुग्णालयाचं आणि आपल्या मार्गदर्शनाखाली जे झालंय सर, ते एकदम खूप छान झालंय आणि पालकसुद्धा खुश आहेत. आणि पेशंटची प्रकृतीसुद्धा सध्या कशी आहे सर?
बाल तर ते छान आहे, परंतु त्याच्या पलीकडं आमच्या या केंद्रामार्फत काय काय शस्त्रक्रिया झालेल्या आहेत, तर आमच्या या कार्यक्रमाचे समन्वयक जे डॉक्टर देवळे मॅडम हे या तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल अजून सविस्तर माहिती.
मॅडम, मला सांगा, काय उपचार देत आहेत आपण आणि काय समस्या आहे?
सर, DIC डिपार्टमेंटमार्फत डेव्हलपमेंटल डिलेमध्ये मेंटल रिटार्डेशन किंवा सॉरी, इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटी, तसेच फिजिकल किंवा मेंटल ह्या दोन्ही प्रकारच्या सुविधा. आमचा फ्लो येतो तो राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत आमचे जे मेडिकल ऑफिसर, जिल्हा रुग्णालयाचे मेडिकल ऑफिसर सर्व शाळांमध्ये जाऊन तपासणी करतात, या बालकांचा शोध घेतात, त्यानंतर ते आपल्या DIC केंद्राला त्या बालकांना रेफर करतात. तसेच SNCUमध्ये जे आपले बालकं ॲडमिट असतात किंवा जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये SNCU आहे, त्यामध्ये आपल्याला बरीच बालके 0 ते 6 वर्ष वयोगटामध्ये सुद्धा आयडेंटिफाय केले तर आपण त्यांना लवकरात लवकर पुढची ट्रीटमेंट देऊ शकतो. त्या दृष्टीने आमची सर्व टीम कार्यरत आहे आणि काम करत आहे. यापुढेही आम्ही अधिकाधिक सेवा देण्याचा प्रयत्न करू. माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही या सर्व शस्त्रक्रिया पार पाडतो. सरांचं खूप मार्गदर्शन आमच्या टीमला लाभतं, त्यामुळे मी माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर पाटील सर यांचेसुद्धा खूप आभारी आहे. नंतर doctor Gadekar sir, RMO doctor Soni madam यांच्यामार्फत आम्हाला मार्गदर्शन मिळतं.
त्यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आमची 14 लोकांची जी टीम आहे ती आम्ही इथून पुढे संपूर्ण जालना जिल्ह्याच्या ला सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
DIC या जिल्हा रुग्णालयामध्ये DIC हे जवळपास मागील 2014पासून कार्यरत आहे. ते वेगवेगळ्या आजारांवर आपण उपचार करतो. ज्यांना मेडिसिनची आवश्यकता आहे त्यांना आपण इथल्या इथं आपल्याला जे अवेलेबल आहेत ते अवेलेबल करून त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा येते आणि ज्यांना मेडिसिन व्यतिरिक्त शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांना आपण संदर्भित करतो, जे आपले जे शासकीय रुग्णालय आहे तिथे आणि जे RBSK DIC अंतर्गत जिल्हा स्टेट लेवलवर MOU झालेले हॉस्पिटल आहे, अशा हॉस्पिटलमध्ये आपण त्यांना चांगल्यातली चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामध्ये वेगवेगळे जे डिफेक्ट आहेत, neural tube defect, cleft lip, cleft palate, club foot, developmental dysplasia of hip, congenital cataract, congenital deafness, नंतर न्यूरोलॉजिकल इम्पेअरमेंट्स. याच्यामध्ये आपण 4 डीसाठी जे मेन की पॉईंट्स आहेत, OA screening आहे, ROP screening आहे, न्यूबॉर्न स्क्रीनिंग आहे, व्हिजिबल बर्थ डिफेक्टचं जे स्क्रीनिंग आहे हे डिलिव्हरी पॉईंटला याचं स्क्रीनिंग केलं जातं. त्याच्यामध्ये ज्या पेशंटला मेटाबॉलिक डिसऑर्डर आहेत त्याचं स्क्रीनिंग केल्यानंतर त्याचे रिपोर्ट्स आल्यानंतर त्यांना ट्रीटमेंट लगेच सुरू केली जाते. याच्यामुळं काय होतं, जे मुलांमध्ये मतिमंदपणा येऊ शकतो, थायरॉइड स्क्रीनिंग केली जाते, तर त्याची अर्ली डिटेक्ट करून त्याचं ट्रीटमेंट केलं जातं. मग त्यामुळे काय होतं, मुलांमध्ये जे मतिमंदपणा आहे जो उशिरा लक्षात येऊ शकतो तो लवकर लक्षात आल्यामुळे त्याची वाढ व्यवस्थित होते. अशाच प्रकारचे वेगवेगळे आजार जे आहेत त्याचे आपल्या केंद्रामध्ये निदान व उपचार केले जाते. तर ज्या लोकांना याची माहिती नाही आहे तर हे सगळ्यांना याची माहिती व्हावी व त्यांनी याचा फायदा घ्यावा अशी मी विनंती करते.
काय नाव आपलं मॅडम?
डॉक्टर अर्चना जाधव.
Aurangabad news Devchand सावरेसह युवराज कुरील, जालना.